जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलवर फेज 2 संदर्भात ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा अपलोड होत आहे आणि ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला जी काही लास्ट आहे ठिकाणी 15 तारखेची असणार आहे. अजूनपर्यंत जे काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ सध्या या ठिकाणी मिळाली नाही. जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जाहिरात ज्या आहे तर त्या विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशा पद्धतीच्या जाहिरात आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ज्या काही जिल्हा परिषदचे पद कपात झालेले होते 10%, त्यानंतर अपात्र गैरहजर संदर्भात जी काही वेकेन्सी आहे जिल्हा परिषदची तर ती वेकेन्सी येण्यासंदर्भात जे काही आंदोलन असेल तर ते आंदोलन देखील सध्या आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी आजच्या दिवसापासून म्हणजे 15 तारखेपासून सध्या बघा त्या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने जी काही अपडेट असेल तर ती तुम्हाला वेळोवेळी आपण देऊ. परंतु ह्याच्यामध्ये जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी म्हणजे ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची वेकेन्सी सर्वात जास्त येणे गरजेचं होतं. मग त्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूची जर वेकेन्सी आपल्याला आतापर्यंत सध्या फेज 2मध्ये जे काही मनपा असेल, बरोबर, महानगरपालिकेची वेकेन्सी आणि नगर परिषदची वेकेन्सी आपल्याला पाहायला इथं मिळत आहे. आणि ज्या काही 4-5 संस्था जर सोडल्या तर इतर ज्या काही संपूर्ण संस्था ज्या आहेत तर त्या विथ इंटरव्ह्यूमध्ये जाहिरात सध्या इथं देत आहे. तर आतापर्यंत आपण जवळपास 70+ ज्या काही सध्या या ठिकाणी व्यवस्थापनाच्या जाहिराती बघितल्या आहे. तर आज देखील आपण या ठिकाणी विना मुलाखत म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा 2 ते 3 वेकेन्सी सध्या बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसते की जी काही कार्यालय नगर परिषद खामगाव आहे, प्राथमिक शिक्षण विभाग पवित्र पोर्टलवरती फेज 2साठी त्यांनी जाहिरात सध्या बघा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही जी जाहिरात असणार आहे तर ही खामगाव नगर परिषदची जाहिरात आहे आणि ही जाहिरात विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुलाखत सध्या बघा नसणार. डायरेक्ट जे काही टेट गुण आहे तर त्या टेट गुणच्या आधारावर सध्या बघा या ठिकाणी शिफारस होणार आहे. तर एकूण जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी या ठिकाणी देण्यात आली. जवळपास वेकेन्सी जर बघितली आपण तर 13 वेकेन्सी सध्या बघा इथं आलेली आहे. आता ही जी 13 वेकेन्सी आहे तर ही 13 वेकेन्सी आरक्षणानुसार इथं देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे काही सध्या आरक्षणानुसार बघा अनुसूचित जमातीसाठी 2 वेकेन्सी इथं आलेली आहे. त्यानंतर पुढील जी वेकेन्सी आहे भजक संदर्भात 1 वेकेन्सी आहे, भजड संदर्भात 1 वेकेन्सी, त्यानंतर इमाव संदर्भात 2 वेकेन्सी आहे. त्यानंतर पुढील जी काही वेकेन्सी असणार आहे तर ती विमाप्र संदर्भात या ठिकाणी जी वेकेन्सी आहे तर 1 वेकेन्सी आहे. त्यानंतर EWS संदर्भात 2 वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे. त्यानंतर SCBC आणि ओपन संदर्भात या ठिकाणी प्रत्येकी 2-2 वेकेन्सी अशा ह्या एकूण ज्या वेकेन्सी आहे तर ह्या 13 वेकेन्सी सध्या बघा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आता ह्या ज्या 13 वेकेन्सी आहे तर हे 13 वेकेन्सी नेमक्या कोणत्या ह्या ठिकाणी वर्गासाठी असणार आहे तर ह्याच्यामध्ये जे सध्या जवळपास या ठिकाणी 1 ते 5साठी 12 वेकेन्सी आहे आणि 6 ते 8 संदर्भात या ठिकाणी मॅथमॅटिक्स सायन्स संदर्भात 1 वेकेन्सी आहे. अशा ह्या 13 वेकेन्सी सध्या बघा या ठिकाणी नगर परिषद जी आहे खामगाव, तर त्या संदर्भात इथं जाहिरात प्रकाशित झालेली आहे. त्यानंतर पुढील जाहिरात जर आपण इथं बघितली तर नगर परिषद कार्यालय दर्यापूरची आहे, जिल्हा अमरावती संदर्भात प्रसिद्ध झालेली जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही जाहिरात जी आहे तर ही जाहिरात सध्या प्रायमरी संदर्भात असणार आहे. ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती प्रायमरीची पदं सध्या बघा इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी 1 ते 5 संदर्भात एकूण 3 पदं आहे. त्यानंतर पुढील जी पदं असणार आहे तर ते 2 पदं असे एकूण 5 पदं आहे. तर ही 5 पदं सध्या प्रायमरीची असणार आहे. त्याच्यामध्ये EWS संदर्भात 1 पद आहे आणि SEBC संदर्भात 2 पद आहे, अनुसूचित जमातीचं 1 पद आहे आणि भटक्या जमाती ब संदर्भात बघा 1 पद आहे. त्यानंतर पुढील जी जाहिरात आहे तर ती जाहिरात म्हणजे उच्च माध्यमिक संदर्भात NP Daryapur म्हणजे नगर परिषद दर्यापूरचीच आहे हायर सेकंडरी संदर्भात. तर त्याच्यामध्ये देखील 2 पदाची वेकेन्सी आहे. ह्याच्यामध्ये MSc physics बघा भौतिकशास्त्र उच्च माध्यमिक संदर्भात 11वी आणि 12वी संदर्भात इथं वेकेन्सी असणार आहे फिजिक्स विषयाची भौतिकशास्त्र. आणि दुसरी जी आहे तर ते जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजीची वेकेन्सी सध्या 11वी 12वीसाठी इथं प्रत्येकी एक एक वेकेन्सी या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू नसणार, डायरेक्ट जे काही सिलेक्शन असेल तर ते टेट मार्काच्या आधारावर सध्या बघा इथं असणार आहे. तर ह्या 2 महत्त्वाच्या वेकेन्सी सध्या बघा इथं आलेल्या आहे. त्यानंतर पुढीलची वेकेन्सी आपण बघूया. पुढची वेकेन्सी इथं तुम्हाला पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पद भरती ह्या ठिकाणी टप्पा 2साठी जाहिरात ह्या ठिकाणी आलेली आहे. तर ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात महात्मा फुले शिक्षण संस्था हिवरेखेड तालुका ह्या ठिकाणी तेल्हारा जिल्हा अकोला संदर्भात ही वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे अकोला जिल्ह्याची. तर याच्यामध्ये जे काही महाविद्यालय आहे बरोबर, कनिष्ठ महाविद्यालय आणि विद्यालय, तर त्या संदर्भात इथं वेकेन्सी असणार आहे. तर ह्याची वेकेन्सी 5वी ते 12वी करिता असणार आहे आणि हे जे सध्या मराठी माध्यमाची वेकेन्सी असणार आहे. तर ह्या वेकेन्सीमध्ये पदं जर बघितली आपण तर 1 ते 5 या घटकासाठी अनुदानित असणार आहे 100%, तर 1 पद आहे. त्यानंतर 6 ते 8साठी गणित विषयाचं 1 पद आलेलं आहे. 6 ते 8साठी गणित विज्ञान संदर्भात 1 पद आहे, संपूर्ण पद बघा अनुदानित असणार आहे. त्यानंतर 6 ते 8साठी सामाजिक शास्त्र विषयासंदर्भात 1 पद आहे. त्यानंतर पुढे 9 ते 10 हा गट आहे, तर त्यासाठी बघा इंग्रजी विषयासंदर्भात 1 पद इथं आलेलं आहे. 6 ते 8 संदर्भात अंशतः अनुदानित असणार आहे. गणित आणि विज्ञान संदर्भात 1 पद आहे. त्यानंतर भाषा विषयासंदर्भात या ठिकाणी इंग्रजी विषयाचं अंशतः अनुदानितवर 1 पद आहे. आणि दुसरं जे आहे तर ते पुस्तक पालन व लेखाकर्म अर्थशास्त्र संदर्भात या ठिकाणी 1 पद सध्या बघा आपल्याला कनिष्ठ महाविद्यालयाचं देखील इथं पाहायला मिळत आहे. तर हे असे टोटल जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे 7 ते 8 पदांची जाहिरात आपल्याला इथे पाहायला मिळते. तर ह्याच्यामध्ये जवळपास अजासाठी एक, भजबसाठी एक, भजकसाठी एक, EWS एक, इमाव, त्यानंतर बघा SEBC संदर्भात या ठिकाणी प्रत्येकी एक एक पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा सध्या बघा ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरातीमध्ये प्रत्येक विषयाची पदं आपल्याला एक एक दोन दोन सध्या पाहायला मिळत आहे. परंतु ह्याच्यामध्ये ज्या काही जाहिरात आहे तर त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती सर्वात जास्त येणे गरजेचं आहे, जेणेकरून तेथे डायरेक्ट जी काही शिफारस असेल तर ती शिफारस या ठिकाणी टेटच्या मार्कानुसार सध्या बघा त्या ठिकाणी डायरेक्ट इंटरव्ह्यू न घेता सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. तर ह्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या वेकेन्सी सध्या बघा महत्त्वाची असणार आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा परिषदची पदं आहे तर ते पदं येण्यासंदर्भात ज्या सध्या बघा पाठपुरावा असेल तर तो देखील सध्या करत आहे. परंतु आता जे सध्या या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या ज्या वेकेन्सी आल्या तर त्या सध्या प्रकाशित व्हायला इथं सुरुवात झालेली आहे. तर मागे देखील आपण जवळपास 30 ते 40 पदांसंदर्भात वेकेन्सीचा जो व्हिडिओ आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा तो देखील तुम्ही बघू शकता. संपूर्ण जे काही या ठिकाणी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 70 ते 80 एवढ्या जे काही वेकेन्सी संदर्भात जाहिराती सध्या आतापर्यंत प्रसिद्ध झाले आहे तर ते तुम्हाला पाहायला मिळणार. संपूर्ण लिंक आहे ती टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आपण घेऊन येऊ. तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात. तुमच्या काही कमेंट असतील ते कमेंट तुम्ही करू शकतात. तर ह्या महत्त्वाच्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती सध्या बघा इथं आलेल्या आहे. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.